नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून रिंकू राजगुरू हिला ओळखलं जातं. सैराट सिनेमाला आठ वर्ष झाली, मात्र तरीही सिनेमातील आर्ची आणि परशाचा क्रेज काही कमी झालेला नाही. पहिल्या सिनेमाने त्यांच्या आयुष्यभराची ओळख दिली. आज दोघेही वेगवेगळ्या सिनेमांमध्ये विविधांगी भूमिका साकारत आहेत, पण त्याची सैराटची ओळख काही मिटलेली नाही. आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरूची तर सोशल मीडियावर खूपच हवा आहे. तिने पोस्ट केलेले फोटो आणि व्हिडिओ चाहत्यांच्या मनात घर करतात. रिंकू कायम तिच्या साधेपणाने चाहत्यांचं लक्ष वेधून घेत असते. रिंकू राजगुरूने नुकताच इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. यामध्ये ती खूप खुश असून हिरव्यागार लॉनवर छान बागडताना दिसत आहे. शॉर्ट हेअरकट तर तिला शोभूनच दिसतंय. तसंच पांढरा क्रॉप टॉप आणि प्रिंटेड स्कर्टमध्ये तिचं सौंदर्य खुलून आलंय. त्या चेहऱ्यावरचं सुंदर हसू तिच्या सौंदर्यात भर घालत आहे. तिचा हा लक्ष वेधणारा व्हिडिओ पाहून नेटकरी फिदा झाले आहेत. छोट्या छोट्या गोष्टीतही आनंद घ्या असं कॅप्शन तिने या व्हिडिओला लावलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला रिंकू राजगुरू म्हणजेच आर्ची ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.